श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष असतात. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी महत्त्वाचा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे आणि या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी, कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर यंदा मार्गशीर्ष महिना हा चालू झालेला आहे आणि त्याचबरोबर उद्या असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार. तर या गुरुवारी तुम्हाला या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही पूजा करायची नाही. तर पूजेचा शुभ मुहूर्त कोणता याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवासन महिला मनोभावे व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धारण केलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. यंदा 2025मध्ये मार्गशीर्ष महिना 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे आणि महिन्याचा पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आहे. तर दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला, तिसरा 11 डिसेंबरला आणि चौथा 18 डिसेंबर असणार आहे. तर अशा पद्धतीने हे 4 गुरुवार असणार आहे. आणि यामध्ये जर तुमचा एखादा गुरुवार मासिक धर्म, सुतक, विटाळमध्ये वगैरे गेला तर त्या गुरुवारचा उपवास तुम्हाला करायचा आहे, पण पूजा करता येणार नाही. एक एक्स्ट्राचा गुरुवार तुम्हाला पूजेमध्ये धरावा लागेल. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजाविधी कशा पद्धतीने करावी? मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवावा, त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावी, त्यावर नारळ ठेवावा, त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे, दागिने गजरा घालावा, देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असतात. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा यांचे वाचन करावे, देवीची आरती करावी, गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे, ब्राह्मणाला दान द्यावे, सुवासिनीला बोलून हळदी कुंकू करावे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आपल्याकडे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण शास्त्रपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत तुम्ही सुरू करावे. व्रताची सांगता मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी करावी. त्याच पद्धतीने ज्या महिन्यात तुम्ही केलेले आहे त्या महिन्यामध्ये तुम्हाला सांगता करायची असते. ज्या वेळेस आपण पूजा मांडत असतो तर त्या पूजेच्या खाली स्वास्तिक काढावं. कलशामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी आणि 1 हळकुंड आपल्याला टाकायचं असतं. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती टिकून राहत असते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टी करणं प्रामुख्याने आपल्याला टाळायचं असतं. त्यामध्ये या दिवसांमध्ये चुकूनही घरामध्ये वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या महिन्यात तामसिक अन्न उदाहरणार्थ कांदा, लसूण आणि मांसाहार पूर्णपणे टाळावा. नकारात्मक विचार करणे आणि बोलणे टाळावे. अनावश्यक खर्च करणे टाळावे. कुटुंबात आणि नातेसंबंधात वादविवाद टाळावेत. घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. पूजा आणि घराची जागा पवित्र असावी याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. या महिन्यात काय करावे? पहाटे लवकर स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करावे, अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, एकभुक्त दिवसभर राहावे, दिवसभर उपवास करावा, फळे खाऊन व्रत करावे. काही लोक उपवासाचे पदार्थ खातात. पूजा आणि आरतीनंतर सात्विक भोजन घ्यावे. तामसिक आणि मांसाहारी पदार्थ टाळावेत. या महिन्यात दानधर्म करण्याचे महत्त्व आहे, ज्यामुळे पुण्य प्राप्त होते. घरात सकारात्मक आणि उत्साहाचे वातावरण ठेवावे. कुटुंबातील सदस्यांशी प्रेमाने वागावे. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर एखादी सुवासीन महिला आपल्या घरामध्ये या कालावधीमध्ये आले तर तिचा मानसन्मान करावा. पवित्र शास्त्रांमध्ये या महिन्याचे वर्णन आध्यात्मिक साधना आणि दैवी उपासनेद्वारे मन, शरीर आणि आत्माशुद्धी करण्याचा काळ म्हणून केले आहे. यमुना किंवा गंगासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापे शुद्ध होतात आणि भगवान श्रीकृष्णाच्या जवळ येतात असे मानले जाते. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं भगवान विष्णूंनी स्वतः भगवत ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की मासांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये जमेल तितकी भगवान विष्णूंची सेवासुद्धा आपल्याला करायची असते. तुम्हाला जमलं तर या महिन्यामध्ये तुम्ही रोज आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली यासारख्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. माता लक्ष्मीची गुरुवारच्या दिवशी विशेष सेवा करावी. कनकधारा स्तोत्रम, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम यासारख्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करावं. घरामध्ये गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदी कुंकू अक्षर जे आहे तर त्याचं लेपन करावं. त्याचबरोबर ज्या वेळेस आपण उपवास करतो तर त्या उपवासाला चुकूनही मीठ किंवा तिखट जे आहे तर ते खाऊ नये. या उपवासाला फक्त फलाहार घेतला जातो, पण तुमच्या यथाशक्ती तुमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास करत असाल तर त्या पद्धतीने तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. आता त्यानंतर आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कलश स्थापना करतो. आता दिवसातल्या काही असा भाग असतो ज्या भागामध्ये यमगंडन काळ असतो, त्याचबरोबर राहू काळ असतो आणि या कालावधीमध्ये जर आपण काही उपाय केले किंवा कोणती पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की असे कोणते दोन काळ आहे त्या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं जे कलश स्थापना आहे तर ती करायची नाही आहे. जर तुम्ही केली तर कोणत्याही आपल्याला सेवेचं किंवा पूजेचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळणार नाही. तर शुभ मुहूर्त कोणताही ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिला आपण बघूया की यमगंडन काळ हा कधी आहे. तर सकाळी 8:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्हाला चुकूनही कलश स्थापना करायची नाही आहे. त्यानंतर आता पुढचा आपण राहू काळ बघूया. राहू काळामध्ये केलेल्या पूजेचं किंवा केलेल्या सेवेचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही. राहू काळ हा दिवसातील 1.5 तासाचा असतो. या 1.5 तासामध्ये तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाही आहे. तर आता हा जो राहू काळ असणार आहे गुरुवारचा तर तो दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये चुकूनही तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची नाही आहे. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेस आपण पूजा करतो ना तर ती मार्गशीर्षची पूजा जी आहे तर ती संध्याकाळी करावी, कारण देवी लक्ष्मी ही संध्याकाळी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि असं म्हणतात की भगवान विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये 7 वेळेस माता लक्ष्मी ही आपल्या दरवाजामध्ये येत असतात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की या दिवशी आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सुशोभित असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यवस्थितपणे आपला दरवाजा जो आहे तो स्वच्छ धुवून पुसून त्याचं पूजन जे आहे तर ते उद्या आपल्याला करायचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यावेळेसच आपण केलेल्या सेवेचं किंवा उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळतं. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.